यंदा अनंत चतुर्दशी भाद्रपद शुक्ल पक्षात साजरी होत आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते आणि गणेश उत्सवाची सांगता गणेश मूर्तीच्या विसर्जनाने याच दिवशी होते. आपल्या हिंदू सनातन धर्मात दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर स्त्रिया आपल्या डाव्या हातावरती तर पुरुष आपल्या उजव्या हातावरती चौदा गाठींचा अनंत धागा बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. यंदा अनंत चतुर्दशी बरोबरच गणेश विसर्जनासह विश्वकर्मा पूजाही साजरी केली जाणार आहे. नेमकं याच तिथीची जी वेळ आहे तर त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. चतुर्दशी तिथी ही सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सतरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उद्या तिथीनुसार सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी साजरी केली जाणार आहे. यावर्षी अनंत चतुर्दशीच्या दिवशी रवियोग तयार होणार असून भद्राची सावलीही राहील. सकाळी सहा वाजून सात मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत रवियोग राहणार आहे. रवियोगात धार्मिक कार्य शुभ मानले जाते आणि त्याचं अनंत फळे आपल्याला मिळत असतं. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीनंतर स्वच्छ कपडे घालायचे आहे. लहान पाटावरती चौरंगावरती पिवळे कापड पसरवायचे आहे. त्यावर भगवान विष्णू माता लक्ष्मीची मूर्ती स्थापित करायची आहे. भगवान विष्णूंचे ध्यान करायचे आहे. शक्य असल्यास उपवास ठेवायचा आहे. कुटुंबातील सदस्यांच्या संख्येइतकेच अनंत रक्षासूत्र भगवान विष्णूला अर्पण करायचे आहे. आता पूजा सुरू करायची आहे. भगवान विष्णूंसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यांना फळे, फुले, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचे आहे. अनंत चतुर्दशीची कथा ऐकायची आहे. लक्ष्मी आणि विष्णूंसह सर्व देवी देवतांची आरती करायची आहे. केळीच्या रोपाची पूजा करून पाणी अर्पण करावे. आपल्या क्षमतेनुसार धर्मादाय कार्य करायचे आहे. या दिवशी ब्राह्मणांनी भोजन करणे शुभ मानले जाते. मान्यतेनुसार पुरुषा पूजेनंतर महिलांनी डाव्या हातात अनंतसूत्र तर पुरुषांनी आपल्या उजव्या हातात अनंतसूत्र बांधायचे आहे. रक्षासूत्र परिधान करताना तुम्ही ओम अनंताय नमः या मंत्राचा जप करू शकता. अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला अनंत चतुर्दशीची पूजा करायची आहे. उद्या त्याचबरोबर आहे भाद्रपद पौर्णिमा. भाद्रपद पौर्णिमेमध्ये आपल्याला आपल्या घराची व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यायची आहे. घरामध्ये कोणत्याही प्रकारची धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी उद्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर छान तुपाचे दिवे लावायचे आहेत. उंबरठ्यावरती तुम्हाला आंब्याच्या पानांची माळ लावायची आहे. आपल्या उंबरठ्याचं हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजन करून घ्यायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. या सर्व गोष्टी आपल्याला उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी करायच्या आहेत. तर उद्या तुम्हाला हे सर्व करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण ज्या वेळेस कोणताही उपाय करतो किंवा कोणती सेवा करतो तर त्यावरती आपला पूर्ण विश्वास आणि पूर्ण श्रद्धा असणं तितकंच गरजेचं आहे. आता अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती या तीन वस्तू जाळायच्या आहेत. कशासाठी तर बघा, ज्या वेळेस पौर्णिमा अमावस्या तिथी जवळ येते त्यावेळेस तुम्हाला सुद्धा हे प्रामुख्याने जाणवत असेल की आपल्या घरामध्ये खूप भांडण, कटकट, वादविवाद ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात. तर का होत असतात या? कारण आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असते. तर हीच नकारात्मक शक्ती संपवण्यासाठी उद्या आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती संध्याकाळी या तीन वस्तू जाळायच्या आहेत. संध्याकाळी म्हणजे कधी, तर तुम्ही दुपारी तीन नंतर चार नंतर कधीही हा उपाय करू शकता. एक सहाच्या दरम्यान जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला ह्या उपायासाठी तीन वस्तू लागणार आहेत. आता कोणकोणत्या या तीन वस्तू आहेत तर ते बघा. तर एक मातीची पंती घ्या. त्या मातीच्या पंतीमध्ये किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या कोणत्या भांड्यामध्ये कापूर वगैरे जाळत असाल तर ती पंती घ्या किंवा ते भांडं घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या तीन वस्तू ठेवायच्या आहेत. पिवळी मोहरी, लवंग आणि वेलची या तीन वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत. पिवळी मोहरी, लवंग आणि वेलची. लवंग तीन, वेलची तीन आणि पिवळी मोहरी चिमूटभर. तर अशा पद्धतीने ह्या वस्तू घ्यायच्या. आता ज्या लवंग तुम्ही घेणार आहात तर त्याला अखंड फूल असावं, तुटलेलं वगैरे नसावी लवंग, हे लक्षात ठेवा. कारण ज्यावेळेस ते एखादी तुटलेली वस्तू आपण वापरतो तर त्यावेळेस त्याचा फायदा मग आपल्याला होत नाही. तर आता सर्वात प्रथम त्या भांड्यामध्ये ह्या वस्तू ठेवल्या की आपल्या घराच्या शेवटच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि त्यानंतर आपले हॉल, बेडरूम आणि त्यानंतर आपले किचन, संपूर्ण घरामधून तुम्हाला ह्या वस्तू फिरवायच्या आहेत. फिरवत असताना ह्या वस्तू तुम्हाला भिंतीला टच करायच्या आहेत आणि भिंतीला टच करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं तुम्हाला पठण करत राहायचं आहे. त्याच्यानंतर ह्या वस्तू टच टच करून झाल्या की तुम्हाला उंबरठ्यावरती यायचं. उंबरठ्यावरती आल्यानंतर तिथे आसन टाकायचं आणि ह्या वस्तू तुम्हाला कापूरच्या साहाय्याने प्रज्वलित करायच्या आहे. दिवा घ्यायचा, दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याच्या साहाय्याने कापूर प्रज्वलित करायचा आणि त्या वस्तूंमध्ये हा कापूर तुम्हाला टाकून द्यायचा आहे. आणि जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तिथे उंबरठ्यावरती बसून तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता या मंत्राचा जप झाला की त्यानंतर या वस्तू थंड होऊन द्यायच्या, जळेल तेवढ्या जळून द्यायच्या. त्यानंतर उरलेलं जे साहित्य आहे तर ते तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे किंवा एखाद्या झाडाखाली जरी टाकलं तरीही चालेल. यामुळे आपल्या घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्या नष्ट होतात. आता ज्यावेळेस कोणता उपाय आपण त्यावर करतो तर त्यामध्ये सातत्य असणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, कमीत कमी पाच पौर्णिमा किंवा सात पौर्णिमा हा उपाय करून बघा, तेव्हाच त्याचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. फक्त एकदाच उपाय केला आणि त्याचे रिझल्ट आपल्याला लगेच दिसतील हे कधीच होणार नाही. त्यामुळे नेहमी उपाय करत असताना पाच किंवा सात पौर्णिमा करायचा असतो, त्यावेळेसच ते आपल्याला त्याचे रिझल्ट हे बघायला मिळतात. तर नक्की करा, नक्कीच फायदा होईल. आता त्याचबरोबर आपल्याला एक अजून उपाय करायचा आहे. तर आपल्या घरावरनं आपल्याला काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत, आपल्या मुलांवरनं तुम्हाला काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. तर आता कोणत्या वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत ते बघा. तर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात तर त्या लहान मुलांच्या डोक्यावरनं ही पिवळी मोहरी तुम्हाला पाच वेळेस ओवाळायची आहे आणि ती तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकून द्यायची आहे. अगदी कचऱ्याच्या डब्यामध्ये जरी टाकली तरीही चालेल. तर हा उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. त्याच्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरनं तुम्हाला पिवळी मोहरीच ही सात वेळेस ओवाळायची आहे आणि ती तुम्ही कचऱ्यामध्ये किंवा मग झाडाखाली नेऊन टाकली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हे दोन ते तीन उपाय आपल्याला करायचे आहेत. त्याचबरोबर उद्या आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर श्री सुक्तम ह्या सर्व सेवा करायच्या आहेत. गणपती बाप्पांचं विधिवत विसर्जन करायचं आहे. विधिवत विसर्जन कसं करायचं याचा संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तर त्यामुळे तो व्हिडिओ आवर्जून जाऊन चेक करा. त्यावेळेस नक्कीच तुम्हाला त्या व्हिडिओतून चांगली माहिती आणि विसर्जन कशा पद्धतीने करायचं त्याची माहिती मिळेल. आता या सर्व गोष्टी उद्या आपल्याला सकाळी काही संध्याकाळी करायच्या आहेत आणि ज्या सेवा सांगितलेल्या आहेत तर त्या सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता आणि त्याचबरोबर तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमची सुद्धा सेवा करू शकता. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.